पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी सध्या राज्यात खळबळ उडाली आहे. सगळीकडे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राजीनाम्याची विरोधक मागणी करत आहेत. यातच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणातील पुण्यातील बोपोडी भागातील जमिनीच्या संदर्भात 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये Digvijay Patil, तहसीलदार सूर्यकांत येवले यांसह आणखी एका व्यक्तीचा समावेश आहे, ज्याचा माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यासोबत जुना संबंध आहे. या व्यक्तीमुळे एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यावा लागला आहे. त्यामुळे नेमका हा व्यक्ती आहे तरी कोण? त्याचा एकनाथ खडसेंसोबत कनेक्शन तरी काय? पार्थ पवार जमीन घोटाळ्यात सहभाग काय? त्यावर आता एकनाथ खडसे यांनी आज पत्रकार परिषद घेत कोणते आरोप केले आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून राजकीय नेत्यांची वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत. काल दिवसभर मोठ्या घडामोडी घडल्या. त्यात हा जमीन व्यवहार रद्द केला जाईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित जमीन प्रकरणात आतापर्यंत 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या 9 जणांमध्ये एक नाव असे आहे की ज्या नावाचे कनेक्शन थेट माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या भोसरी येथील जमीन व्यवहाराशी संबंध आहे. Hemant Gawande या बांधकाम व्यावसायिकाचा या जमीन व्यवहार प्रकरणी समावेश आहे. त्याच्यावर व्हिजन प्रॉपर्टीज आणि अमेडिया कंपनीने राज्य सरकारची ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटची 5.5 हेक्टर जागा हडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. परंतु Hemant Gawande आहेत तरी कोण? Hemant Gawande यांनी एकनाथ खडसेंच्या भोसरी जमीन घोटाळ्यात व्हिसल ब्लोअरची भूमिका बजावली होती आणि त्यामुळे एकनाथ खडसेंना राजीनामा द्यावा लागला होता. आणि आता तेच गावंडे पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी व्हिजन प्रॉपर्टीज आणि अमेडिया कंपनीने राज्य सरकारची ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटची 5.5 हेक्टर जागा हडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे व जावई गिरीश चौधरी यांनी 28 एप्रिल 2016 रोजी भोसरी MIDCतील जमीन मूळ जमीन मालकाकडून 3.75 कोटी रुपयांना खरेदी केली होती. त्या जमिनीची किंमत सुमारे 31 कोटी 11 लाख रुपये असताना ती अवघ्या 3 कोटी रुपयांमध्ये खरेदी करण्यात आली. रेडी रेकनर दरापेक्षा खूपच कमी बाजारमूल्य भावातून ही जमीन खरेदी केली होती. त्यामुळे या जमीन खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. यावर राज्य सरकारने चौकशीची घोषणा केली होती आणि पुढे याच आरोपांमुळे खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
त्यानंतर प्रकरणाची चौकशी पूर्ण झाल्यानंतर पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने खडसे यांना क्लीन चिट दिली होती. जमीन खरेदी प्रकरणी खडसेंवरील आरोप सिद्ध न झाल्याचा अहवाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने न्यायालयात सादर केला होता. खडसेंनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी कोणताही गैरवापर केला नाही असे त्यात स्पष्ट करण्यात आले होते. शिवाय या भूखंड खरेदीमुळे शासनाचा महसूल बुडालेला नाही असेही त्या अहवालात नमूद करण्यात आले होते. परंतु या प्रकरणामुळे एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यावा लागला होता. तेच हे Hemant Gawande आहेत, ज्यात आता पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात नाव आले आहे. याबद्दल एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेत गंभीर आरोप केले आहेत. पुणे येथे मध्यवर्ती असणारी ही 1500 कोटींची जमीन कशी नावावर करून घेतली याबद्दल खडसे यांनी खुलासे केले आहेत. तसेच Hemant Gawande यांचा गॉडफादर कोण आहे असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. यामुळे या प्रकरणात आता कोणता मोठा गौप्यस्फोट होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.